नमस्कार. मुक्ता अभिषेकवरती खूपच चिडलेली असताना ती सावनीला बोलते, सावनी, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुम्ही असं का वागलात कुणास ठाऊक, पण एकच गोष्ट सांगते सावनी, आज तुम्ही जे काही वागलात ना ते खूपच चुकीचं वागलात. तुम्ही एवढ्या चुका केल्यात, एवढ्या चुका करून सुद्धा आम्ही तुम्हाला पाठीशी घातलं का तर जाऊ देत, एक शेवटची संधी दिली. पण कसला एवढा राग आहे तुमचा की तो राग काढण्यासाठी तुम्ही कोमलच्या आयुष्याची वाट लावायला निघालात? बोला सावनी, बोला. आजपर्यंत मी तुमच्या सगळ्या सगळ्या गुन्ह्याकडे नजराड केली का तर फक्त आणि फक्त आदित्यसाठी. पण आता मात्र खरंच बस झालं. आता मात्र पाणी डोक्यावरून जायला लागलं. मम्मी, स्वातीताई, सागर सगळेजण मला सांगत होते, सावनीला कधीच माफ करू नका, कारण सावनी कधीच बदलू शकत नाही. पण मला तुमच्यावरती विश्वास होता की तुम्ही बदलाल. तुमच्यातला तो बदल मला दिसत होता. पण आज मात्र तुम्ही चांगलीच माझ्या डोळ्यावरची पट्टी दूर केली. सावनी, यापुढे तुम्ही कितीही चांगलं वागलात तरी सुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही किंवा कधीच मी तुम्हाला संधी देऊ शकणार नाही. तेव्हा इंद्रा मुक्ताला बोलते, अगं मुक्ता, एवढी एवढी मऊ मऊ काय बोलतेस? अगं सनसनी दोन हान तिच्या. अगं तिची चांगली धिंड काढूया, कुत्र्यासारखं बदलूया तिला, जेणेकरून दुसऱ्यांच्या मुलीच्या आयुष्याची वाट लावताना 10 वेळा तरी विचार करेल. अगं स्वतःला सुद्धा मुलगी आहे ना, अगं त्या पोरीचा तरी विचार करायचा, तिच्या मनावरती तुझ्याविषयी काय परिणाम होईल. अगं तू तिच्या आत्याच्या बाबतीत जर का असं वागत असशील तर सावनी ती तुला कधीच आई म्हणणार नाही, नाही तरी ती तुला कधी आई मानतच नाही. खरं सांगायचं तर ती मुक्ताला जेवढं जवळचं मानते ना तेवढं तुला मानत नाही. पण खरंच मुक्ता, बस झालं आता. किती वेळा या सावनीने गुन्हे करायचे आणि आपण माफ करायचं, आणि या सावनीने मात्र प्रत्येक वेळेला आपल्याला चांगलाच धडा शिकवायचा. आता मात्र बस झालं. आता काही झालं तरी हिला हात चांगलंच मारायचं, तुडवायचं, हिची चांगली धिंड काढायची, त्याशिवाय माझं मन हलकं होणार नाही. आणि या वेळेला मुक्ता तू अडवणार नाहीस, कारण ती माझ्या पोरीच्या आयुष्याशी खेळत होती.
तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मम्मी मी तुम्हाला अजिबात अडवणार नाही, तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा, मी तुम्हाला का अडवेन मम्मी, आणि मला तुम्हाला अडवून काय मिळणार आहे? मी एकच गोष्ट सांगते मम्मी, तुम्हाला जे काही करायचंय ते हिच्या बाबतीत करू शकता आणि हिला पोलिसांच्या ताब्यात देऊ शकता, कारण सावनीला माफ करणं आता तरी मला चालणार नाही. तेव्हा लगेच सावनी मोठ्याने बोलते, मुक्ता तू आणि मला पोलिसांच्या ताब्यात देणार तू? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हो. त्यावेळेला लगेच सावनी बोलते, मग तू आदित्यला काय सांगशील? बोल ना, मग तू आदित्यला काय सांगशील? आदित्य तुला जाब विचारेल माझी सावनी मम्मा कुठे आहे, तेव्हा तू काय बोलशील मुक्ता, बोल. तेव्हा आदित्य मोठ्याने ओरडतो, मम्मा मुक्ता आंटी काही बोलायची गरज नाही, कारण तुझी कारस्थानं तुझी पराक्रम मी स्वतःच्या डोळ्याने बघितली. अगं कोमल आत्यानी तुझ्या बाबतीत काय वाईट केलंय की तू तिच्याशी एवढं वागायला निघालीस? I hate you mamma, I hate you. तू असं वागून का का काय मिळालं तुला? तेव्हा लगेच सावनी बोलते, आदित्य अरे बाळा असं काही नाही, अरे मुक्ता आंटी आणि तुझे सागर पप्पा आहेत ना ते खूपच खोटं ठरवतायत मला. अरे मी यांच्यासाठी बदलण्याचा प्रयत्न केला, अरे मी या घरात साधं साधं राहिले, या घरातली सर्व कामं करत आले, पण यांनी मात्र मला कायम कायम तुच्छच लेखलं, बघितलंस ना? तेव्हा लगेच आदित्य बोलतो, बस झालं मम्मा, अगं मुक्ता आंटीनी तर तुला शेवटची संधी दिली होती, पण त्या संधीचा फायदा मात्र तुला घेता आला नाही. तू मुक्ता आंटीच्या बाबतीत जे काही वागलीस त्याची शिक्षा तुला मिळायलाच पाहिजे. आज मात्र तुला अजिबात सोडायलाच नको. मुक्ता आंटी तुम्हाला काय करायचंय ते करा, मी तुम्हाला अजिबात जाब विचारणार नाही. तेव्हा लगेच मुक्ता सावनीजवळ जाते आणि सावनीला बोलते, सावनी बघितलं शेवटी काय झालं? शेवटी जे व्हायचं होतं तेच झालं सावनी. अहो तुम्ही हरलात सावनी, मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत होते, असं नका वागू, असं वागणं बरोबर नाही, पण तुम्ही मात्र माझं ऐकलं नाहीत सावनी, आणि तुम्ही स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलात. सावनी असं करून तुम्हाला काय मिळालं देव जाणे, पण स्वतःच्या मुलांना मात्र तुम्ही दूर झालात. अहो त्या मुलांच्या मनात तुमच्याविषयी प्रेम नाही राहिलं. सावनी काय उपयोग, पैशाच्या पाठी हापापल्यासारख्या धावत राहिलात, पण मात्र सगळंच गमावलं. आयुष्यात तुमच्या सोबत असं कोणीच नाही जो तुमच्यावरती जीवापाड प्रेम करू शकतो. आज तुम्ही आदित्यच्या मनातून उतरलात. मी बोलले होते ना, एक ना एक दिवस तरी आदित्य कायमचा सागरकडे येणारच, कारण सावनी तुमचा स्वभाव मला दिसत होता. तुम्ही कशा वागताय, कशा आहात, मला सगळं काही समजत होतं. आज तुम्ही जे काही वागलात ते वागून तुम्ही स्वतःच स्वतःला चांगलंच तोंड कशी पाडलं असं मला वाटतंय. त्यावेळेला लगेच सावनी बोलते, बस झाला मुक्ता, बस झालं, अति होतंय तुझं. स्वतःला खूपच शाणी समजतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस. माझ्या वाटेला जर का जायचा प्रयत्न करत असशील तर मात्र मी तुला माफ करणार नाहीच. तेव्हा मुक्ता बोलते, गप्प बसावू सावनी, अहो एवढं सगळं केलं तरी सुद्धा तुमचा माज काही उतरत नाही. सावनी, अहो किती दिवस स्वतःला असं असं तोंड घशी पाडत राहणार आहात, किती दिवस? एकदा तरी स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकलाय. सावनी, तुमचं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. आणि खरं सांगायचं तर सावनी, मला तुमची ही गोष्टच पटलेली नाही, तुम्ही असं का वागता? तेव्हा लगेच सावनी बोलते, मुक्ता मी तुझे पाय धरते, हात जोडते, पण प्लीज मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नकोस. त्याच वेळेला सागर म्हणतो, मुक्ता या वेळेला मी तुमचं काहीच ऐकणार नाही. या वेळेला जर का तुम्ही काही करण्याचा प्रयत्न केला तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. मुक्ता, मी तुम्हाला माफ नाही या करणार, आधीच सांगतो. आज माझ्या या बहिणीच्या आयुष्याशी ही बाई खेळली, या बाईला शिक्षा ही झालीच पाहिजे. तेव्हा मुक्ता म्हणते, सागर तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा, मी तुम्हाला अजिबात अडवणार नाही. मी एकच गोष्ट सांगते सागर, मी सावनीला पुन्हा कधीच आपल्या कुटुंबामध्ये आणण्याचा प्रयत्न करणार नाही, तिला माफ करणार नाही. यापुढे सावनी चॅप्टर माझ्यासाठी कायमचा क्लोज. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मुक्ता आणि इंद्रा सावनीला कुत्र्यासारखं हाणत पोलीस स्टेशन पर्यंत तिची धिंड काढतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.